संगमनेर शहरामध्ये सध्या दोन समाजामधील गटामध्ये हाणामाऱ्यांचे प्रकार वाढत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामधील सर्व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला हे गेल्या तीन दिवसांपासून संगमनेर शहरामध्ये ठाण मांडून आहेत. त्यामुळे अशांत असणारे संगमनेर शहर आता शांत झालं आहे. धुलिवंदन हा सण उत्साहामध्ये पार पडला. अवघ्या दोन दिवसावर शिवजयंती येऊन ठेपली आहे. रमजान ईद सुद्धा जवळ आला आहे. त्यामुळे कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी संगमनेर शहरामध्ये ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे, संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, देविदास ढुमणे यांच्यासह संगमनेर शहर पोलीस दंगल नियंत्रण पथक, ट्रॅकिंग फोर्स सर्व पोलिसांनी संगमनेर बसस्थानकापासून रूट मार्च सुरू केला. हा रूट मार्च छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चावडी, नगरपालिका, बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यद बाबा चौक, तीनबत्ती चौक, दिल्ली नाका मार्गे नवघर गल्ली, जुने पोस्ट ऑफिस मार्गे संगमनेर बसस्थानक असा करण्यात आला.
कल्पना आहे की लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झालेली आहे. चौथ्या टप्प्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहर मध्ये जे काय वारंवार जे काय घटना घडत होत्या त्याचा जरा आढावा घेतला आम्ही आणि निवडणूक शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी कॉन्फिडन्स बिल्डिंग जो असतो लोकांमध्ये, त्याच्या अनुषंगाने आजचा हा आपण मार्च केलेला आहे.
सर, आज दोन्ही अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जाण्याची गरज वाटते. दोन्ही आज जिल्हाधिकारी साहेब असतील, एस पी साहेब असतील, दोघंही आज.
निवडणुकीमध्ये शक्यतो एस पी आणि जिल्हाधिकारी एकत्र फिरावं असेच आयोगाची अपेक्षा असते, पण त्या दृष्टीने आम्ही जॉईंटली फक्त संगमनेरच नाही, अनेक तालुके आम्ही फिरलेलो आहोत.
ज्या पद्धतीने निवडणुकांच्या काळातच दोन गटातील तणाव समोर आला होता, काय परिस्थिती हाताळताना काय नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने करावं लागलं?
तर स्थानिक आपलं प्रशासनाने एस डी एम असतील किंवा एस डी पी ओ असतील, सामंजस्य चर्चा मध्ये केलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे काय अंडरस्टँडिंग होते ते क्लिअर झाले. शांतता प्रस्थापित होईल याच्यामध्ये काही शंका नाही.
सर, पोलीस प्रशासनाला काय सूचना केल्या आहेत किंवा काय?
पोलीस प्रशासन देखील आपल्या जिल्ह्याचा विस्तार बघता पोलीस संख्येचा संख्या आहे ती कमी आहे. आहे त्या मॅन पॉवरमध्ये देखील पोलीस विभाग चांगलं काम करते आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना गरज आहे आपण बाहेरचे देखील फोर्सेस मागवलेले आहेत. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहेत, एस आर पी एफ आहे, असे वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स आपण एकत्र करून जिल्ह्यामध्ये शांत वातावरण राहील याच्यासाठी आपण पोलीस विभाग प्रयत्न करतो.
सर, संगमनेरमध्ये पोलीस बल कमी आहे, तर आता या प- वातावरणात काही पोलीस बल जास्त अ, स्थायी स- स्वरूपात ठेवणार आहे का?
ते आता ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या त्या लोकल परिस्थितीनुसार निश्चित त्यानुसार आपण निर्णय घेऊ. Thank you. Thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.